Maharashtra ग्रामीण बँकमध्ये महिला कर्मचाऱ्यांकडून करण्यात आला महिला दिन साजरा. उद्या दिनांक 8 मार्च रोजी महिला दिन असल्याने महाशिवरात्री निमित्त शासकीय सुट्टी असल्याने आज शहापूर तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा शहापूरमध्ये आर्थिक व्यवहार करण्यासाठी आलेल्या महिलांचे बँकमधील महिला कर्मचाऱ्यांनी गुलाब पुष्प आणि पेढे देऊन महिला दिनाचे औचित्य साधून महिला दिन साजरा करण्यात आला.
महिला दिनानिमित्त आम्ही आयोजन केलेलं आहे आणि आम्ही नेहमीच महिलांना सांगत असतो की व्यवहाराची म्हणजे आता आधी नव्हतं पण आता खूप त्या पण सेन्सिबल झाल्या आहेत. अकाउंट ओपनिंग वगैरे स्वतः येतात, पैसे भरतात आणि त्यांना पण समज आहे की आता सेविंग करायला पाहिजे. मग आम्ही त्यांना तेच उत्तेजित करतो की तुम्ही तुम्ही वैयक्तिक बचत पण करा आणि बचत गटानिमित्त तर होतेच त्यांचं.
महिला दिनाचं आता सगळीकडेच आपण सेलिब्रेट करतोय जागतिक महिला दिन. तर त्यानिमित्ताने म्हणजे आता बँकेत पण स्टाफ महिला असतो, तर कस्टमर पण आता महिला जास्त वाढत आहेत. तर सर्वांना म्हणजे सपोर्ट करण्यासाठी एक महिला दिनाचं एक छोटंसं सेलिब्रेशन आपण बँकेत केलं आहे.
ग्रामीण महाराष्ट्र बँकमध्ये आपला पहिलाच महिला दिन कार्यक्रम आहे आणि तो एकदम योग्य प्रकारे साजरा केला आहे. आणि आपल्याला लेडीज आपल्या असतातच, मॅडम आपल्याला हेल्प करतातच प्रत्येक गोष्टीला आणि सगळ्या महिला सक्षम होत आहे याचा पुन्हा खूप अभिमान वाटतोय.